श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. उद्या अमावस्येला हा एक उपाय नक्की करा, गरिबी कायमची जाईल. महामृत्युंजय मंत्र. मौनी अमावस्येला एकशे आठ महामृत्युंजय मंत्राचा जप करत राहा. महादेवाचे पंचामृताने अभिषेक करावे. याने सुख सौभाग्यात वृद्धी होते आणि आर्थिक संकट दूर होतात. अविवाहित लोकांच्या विवाहाचा मार्ग मोकळा होतो, म्हणजे विवाहाचे योग प्रबळ होतात. सूर्याला अर्घ्य. अमावस्या असो वा इतर कोणताही दिवस, सूर्याला अर्घ्य दिल्याने दारिद्र्य दूर होतं आणि धनाचं आगमन वाढतं. तुपाचा दिवा. मौनी अमावस्येला संध्याकाळी तुळशीजवळ तुपाचा दिवा लावावा आणि तुळशीला एकशे आठ प्रदक्षिणा घालाव्या. याने जीवनात सात्विकता येते आणि सर्व प्रकारच्या संकट आपोआप दूर होतात. गायीला दही भात. जन्मकुंडलीत चंद्रमा कमजोर असल्यास अमावस्येला गायीला दही भात खाऊ घालावा. याने मानसिक शांती प्राप्त होते आणि चंद्रसंबंधित दोष नाहीसे होतात. चांदीचे नाग नागिन. मौनी अमावस्येला चांदीचे नागनागिनीची पूजा करावी आणि पांढऱ्या फुलांसह यांना वाहत्या पाण्यात प्रवाहित करावे. याने सर्पदोषापासून मुक्ती मिळते. दक्षिणामुखी शंख. अमावस्याला जरासे तांदूळ केशरामध्ये मिसळून तांदूळ दिव्य किंवा दक्षिणमुखी शंखात घालावे. तुपाचा दिवा लावून कमलगट्टा माळेने महालक्ष्मी मंत्र अर्थातच ओम श्री मंत्राच्या माळ जपाव्या. याने घरात भरभरून धन येईल. मुंग्या, मासोळ्या किंवा पक्ष्यांना आहार खायला घालावा. मौनी अमावस्याला मुंग्यांना साखर मिसळलेली कणिक खाऊ घालावी. मासोळ्यांना कणकेच्या गोळ्या खाऊ घालाव्या आणि पक्ष्यांसाठी दाना पाणी ठेवावं. असे केल्याने घरात पैशांची कमी जाणवत नाही. अपंग आणि अशक्त लोकांना भोजन. या अमावस्याला राहू, केतू आणि शनी शांतीचे उपाय देखील केले जातात. यासाठी शनी मंदिराच्या बाहेर बसलेल्या भिकारी, अपंग, अशक्त आणि गरिबांना वस्त्र, भोजन भेट करावे. याने दूषित ग्रहांची शांती होते. दर्पण, पिंडदान. आपल्या कुंडलीत कालसर्पदोष किंवा पितृदोष असल्यास एखाद्या पवित्र नदीकाठी योग्य पंडितांकडून पितरांनिमित्त तर्पण, पिंडदान करावं.
दोष शांत होतो. दिव्यात केशर. मौनी अमावस्याला संध्याकाळी घरातील ईशान कोपऱ्यात गाईच्या तुपाचा दिवा लावावा. दिव्यात कापसाच्या वात लावण्याऐवजी लाल रंगाचा दोरा वापरावा. शक्य असल्यास दिव्यात जरासं केशर मिसळावं. याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि घरात धनाचं आगमन वाढतं. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर श्री स्वामी समर्थ सेवा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.